असताना थमक पुढे काढून घेणार एवढी शेअर करा कुठून शेअर करेल

దోన్ డా ఊ तो राजा शक्ति बसो उज्जवल राजा सदोतर काय वा आलो चले तो आमचा आमचा नमस्कार काल सायंकाळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादा गटाचा बीड विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा घेण्याचा निर्णय घेतला आणि आता इथून पुढे काय या राजकीय घडामोडी होतील त्याप्रमाणे आपल्या सर्वांना आमचा येणाऱ्या काळात राजकीय सामाजिक प्रवास कुठल्या दिशेने असेल ते लवकरच कळवण्यात येईल गेले अनेक दिवस आपण पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण काम केलं आणि काम करत असताना येणारे अडथळे हे थांबवण्याचा आणि कुठेतरी पक्षश्रेष्ठीपर्यंत या गोष्टी नेण्याचा मी सातत्याने प्रयत्न केला पण त्याची काही दखल घेण्यात आलेली नाही त्यामुळं काल मी हा राजीनामा पक्षाकडे सुपूर्द केलेला आहे तो तोंडावर असा मला निर्णय घ्यावा लागला काय निर्णय कारण चर्चा मी पक्षात प्रवेश केला त्यावेळेस हेतू एवढाच होता की सर्व सामान्य नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते पक्षाच्या माध्यमातून सोडवले जावे आणि त्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न बीड असेल किंवा मुंबई मंत्रालय असेल हे आम्ही रात्रीचा दिवस करून अनेक कामं करण्यासाठी पाठपुरावा केला पण आपण आता थोडक्यात विधानसभेला गत विधानसभेला या ठिकाणी बीडला पराभव झाला आणि पराभव झाल्यापासून पक्षांतर्गत जे विरोधक आहेत ते एक प्रकारचे खेळी करू लागले आणि पक्षात आपल्याला काही स्थान ठेवायचं नाही अशा हेतूने पक्षातलेच लोक का काम करायला लागले आणि ही गोष्ट वारंवार मी पर्यंत पोहोचवली पण त्याची कुठं दखल घेण्यात आली नाही आणि असं वाटू लागलं की हे सगळं कट चालू आहे त्यामुळं काल हा निर्णय घेण्यात आला वेळ खूप कमी आहे कोणताही निर्णय काही झालेला नाही पुढचा कार्यकर्ते संभ्रमात आहे आता उद्या तीन वाजेपर्यंत शेवटची वेळ आहे मला माहिती वेळ झालेला आहे आणि उद्याची वेळ पण वेळेत निर्णय घेणं याला महत्व असतं याची सुद्धा कल्पना असल्यामुळे आमचा निर्णय जो काही आहे तो आम्ही लवकरात लवकर जाहीर करतो हो। या गटबाजी पाठीमाग कोण आहे आणि काय कारण घडलं की तुम्हाला थेट निर्णय घ्यावा लागला कारण आपण जर पाहिलं तर लोकसभेत जवळपास चौऱ्याहत्तर हजारांना महायुतीचा उमेदवार मागे होता ती सगळी लीड तोडून तुम्ही केवळ पाच हजारांनी तुमचा पराभव झाला त्यानंतरही तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस सोडण्याची वेळ आली नाही आपण जर विधानसभेच्या निकालाबद्दल बोलले तर विधानसभेची तयारी गेले दोन वर्ष आम्ही करत होतो आणि पक्षाचं कार्यक्रम घेणं सामाजिक कार्यक्रम घेणं अशा प्रकारे वेगवेगळे मेडिकल कॅम्प्स असतील स्वयंरोजगार शिबिर सातत्याने आम्ही लोकांमध्येच होतो आणि त्यामुळंच अगदी कमी वेळ आता तुम्हाला सर्वांना माहिती की निवडणुकीच्या उमेदवाराची घोषणा होत असताना भीडला मुद्दाम विलंब झाला आणि हा विलंब जेव्हा करण्यात आला तेव्हा मला सांगण्यात एक गोष्ट येत होती आणि ॲक्च्युअल जे करायचं होतं ते वेगळंच होतं आणि त्यामुळं होत। ऐन शेवटच्या दिवशी फॉर्म भरण्याच्या दिवशी रात्री उशिरा हा मला अनेक घडामोडी घडल्यानंतर मला उमेदवारी भेटली आणि त्यानंतर पण पक्षांतर्गत जे विरोधक आहेत ते माझ्यापासून दूरच राहील आणि शेवटच्या दोन चार दिवसात हे लोक तर काम करतोय असं त्यांनी दाखवलं पण कधीच ते मनातून माझ्यासोबत नव्हते नाही मला जे सांगण्यात आलं होतं निवडणुकीच्या अनुषंगानं कि तुम्हाला एवढं एवढं जबाबदारी असेल तर त्याप्रमाणे माझी तयारी होती आणि आपण बघताय सातत्याने बीड शहराच्या हद्दीमध्ये अनेक ठिकाणी सामाजिक कार्यक्रम असतील इतर कार्यक्रम असतील आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक सुखदुःखात असतो आणि विकासाचे काम करणं ते दर्जेदार करणं हे आमचा सततचा पाठपुरावा चालू असतो पण निवडणुकीत ज्यावेळेस बोलणी चालू होती त्यावेळेस बोललं एक जायचं आणि व्हायचं एक आणि कुठंच सुस्पष्टता नव्हती त्यामुळं मी पण संभ्रमात होतो की एवढी निवडणूक जवळ आली तरी काय आम्हाला विचारणा होत नाही काय धोरण काय पार्टीचं ते कळत नाही आणि हळूहळू असं मला जाणवू लागलं की हे सगळं एक षडयंत्र आहे त्यामुळे याच्यातून बाहेर पडण्याचा मी निर्णय घेतला हे सूत्र पक्षांतर्गत जे माझे विरोधक आहेत त्यांच्या माध्यमातून सूत्र हलवले जातात आणि कुठेतरी मिसफिडिंग मला वाटतं वरच्या पक्षश्रेष्ठींना होत असावी त्यातून हे सगळं कृत्य घडत आहे बीड नगरपालिका बीड नगरपालिका गेली तीस पस्तीस वर्ष जस मला कळतय तसं मी बघतोय लहानपणापासून पूर्वीची काँग्रेस असेल किंवा मग नंतर राष्ट्रवादी काँग्रेस असेल ही सातत्याने निकाल हा आपण त्या बाजूने लावलेला आहे आणि भरभरून साथ ह्याला बिडकरांनी सुद्धा दिलेली आहे मधला दोन अडीच वर्षाचा कारभार वगळता जेव्हा नगरपालिका विरोधात गेली तर सातत्याने नगरपालिकेच जे राजकारण आहे ते डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर माझे वडील यांच्या अवतीभोवती फिरलेलं आहे आणि एवढ्या चांगल्या रीतीने काम केलं सातत्याने काम केलं नेहमी लोकांमध्ये राहिले त्यामुळं लोकांनी सुद्धा त्यांना कायम सत्तेची संधी दिली आणि मला वाटतं एवढं सगळं अनुभवी कार्यकर्ते नगरसेवक हा शहराचा सगळं संच असताना सुद्धा पक्ष असं काहीतरी वेगळ्या मार्गाने चालतंय ही मला जाणीव होत होती आणि म्हणून हा निर्णय घेण्यात आला तो निर्णय विचारपूर्वक घेण्यात आलेला आहे आणि त्यातून बीडकरांचं चांगलंच होईल हा मला विश्वास आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही निर्णय जाहीर केल्यावर बीडकर जनता ही नक्कीच आमच्यासोबत राहील याची मला खात्री आहे आता मी पक्ष सोडण्याचा निर्णय घेताना धनंजय मुंडे यांना आश्वासन घेतलं होतं किंवा चर्चा वगैरे झाली माझी त्यांच्यासोबत सातत्याने दर साधारण आठ आड, आठ पंधरा दिवसात सातत्याने चर्चा झालेली आहे पण मला सगळ्या डिटेल्स काही माहिती नाही की त्यांच्या मनात काय होतं काय नाही पण असं जाणवलं की आपण जे बोलतोय त्याची दखल घेतली जाते माझ्यापासोबत तुमची जवळ एक वाटली विशेषतः असं नाहीये मी माझ्या पक्षाचं काम पूर्णत प्रामाणिकपणे करत होतो आणि ताईंचे आणि आमचे स्वर्गीय मुंडे साहेबांपासूनचे काकूंपासूनचे संबंध आहेत आणि हे राजकारणापलीकडचे संबंध आहेत त्यामुळं त्यांचा ह्याच्यात काही हस्तक्षेप नव्हता हो पण या ठिकाणी बीडमध्ये जेव्हा खूप विरोध व्हायला लागला मला आणि विनाकारण विरोध व्हायला लागला सातत्याने आमच्या कार्यकर्त्यांची आमच्या ज्येष्ठ नगरसेवक असतील माजी नगरसेवक ज्यांनी तीन तीन चार चार पाच पाच टम केल्यात ह्या सगळ्याची दखल घेत नव्हते पदाधिकारी पक्षाचे नेमताना मला कुठंच विश्वासात घेतलं जात नव्हतं ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी आणि माझे सर्व सहकारी हे पाहत होतो आम्ही अनेक वेळा ह्या गोष्टी पक्षामध्ये पक्षाच्या ज्येष्ठांपर्यंत बोललो पण कुठेतरी यांना आपल्याला बाहेरच टाकायचंय अशी जाणीव हो या पक्षात होत होती अमर पंडितांच्या फेसबुकवरती बोलताना आम्ही तो बच्चा आहे त्यांच्याकडून हा अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे आम्ही काय पोस्ट पाहिली नाही आणि असं रँडम कुणी काही टाकत असेल कोणाचं कार्यकर्ता काही टाकत असेल तर मला वाटतं त्याला फार महत्व देण्याची गरज नाही पण आपण पाहिलं तर ह्याचे प्रयोग असे बाहेरचे लोक येऊन बीडमध्ये प्रयोग करणं वेगवेगळ्या निवडणुकीत कायम हे बीडकरांनी हाणून पाडले आणि हा प्रयोग सुद्धा नक्कीच बीडकर हनून पडतील आणि आपला स्वाभिमान जागा ठेवतील असा मला विश्वास आहे मला वाटतं याचं उत्तर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आपल्याला व्यवस्थित देऊ शकतील स्वतःच्या विकास काय म्हणतो आम्ही कायम लोकांना सोबत घेणं सर्व समाजाचे लोक एकत्रित करणं यावर भर दिलेला आहे समाजकारणात आणि राजकारणात आणि हे करताना आम्हाला जर आमच्या पक्षाकडनंच अडथळा येत असेल आणि मला ऐन निवडणुकीपर्यंत विरोधकांपेक्षा पक्षातल्याच लोकांकडून अडचणी असतील आणि त्यांनाच मला भांड बंद, भांडावं लागत असेल तर मला वाटतं कुठंतरी एक अस्वस्थता त्या ठिकाणी होती आणि त्यातून बाहेर पडणं हे मला आणि माझ्या सहकाऱ्यांना अत्यंत महत्वाचं होतं दोन वर्षापासून सामाजिकरित्या अस्वस्थ तुमच्या कालच्या कमेंट मधून तुमच्या बाहेर पडत कोणत्या कमेंटमधून सांगितलं की जातवाद केला जातो कसाकडे जातो बीड जिल्ह्यात ज्या दोन तीन वर्षात घडामोडी झाल्यात त्यामुळं सामाजिक आणि राजकीय या दृष्ट्या जो सालोखा आहे तो बिघडलेलाच आहे आणि तो सुधरवण्याचा प्रयत्न हा केला पाहिजे पण काही मंडळी हे सुधरू देत नाही आणि त्यांना वाटतं बीड हे कायम जळत राहावं त्यामुळं अशा प्रकारच्या गोष्टी झाल्यात मला वाटतं बीडकर आता हे सगळं जाणून घेतलेलं आहे त्यांनी सुद्धा आणि आपल्याला कुठेही जागावर जर जायचंय तर सर्व समाजाला सोबत घेऊन पुढे जावं लागेल आणि हे करत असताना आपण माझं तर स्पष्ट मत आहे की समाज सगळे एकत्रित आणणं आणि ज्या काही आज घडामोडी चालू आहेत त्यातून असं दिसतंय की काही लोक एकत्रित आणण्याचा प्रयत्न करतात पण काही लोक त्याला कुठंतरी लोकांमध्ये वाद विवाद हे सातत्याने राहावं आणि एकमेकापासून एक दुरावा मनाचा असावा

प्रदेशाध्यक्ष असतील पालकमंत्री दादा असतील यांच्यापर्यंत मी पोहोचवल्या पण त्याची दखल कुठं घेतली जात नव्हती आपण नेहमी आपल्या वडीलधारी असतील त्यांना बोलतो आणि सांगतो पण जसं त्यांच्याकडनं रिस्पॉन्स पाहिजे की काय का होतंय काय नाही तुम्ही या बसा मी सांगतो अशा प्रकारची दखल कुठंच घेण्यात आली नाही फक्त मला तेवढ्या पुरतं बोलणं आणि खाली स्थान चालू देणं हा प्रकार चालू आता ते तुम्ही असंच करा कोण कसं झालेलं आहे मला वाटतं मला थे त्या पक्षात काही काम करण्याची संधी मोकळं काम करण्याची संधी भेटत नव्हती त्यामुळे मी त्यातून बाहेर पडतो सांगतायला धंदे प्रक्रिया डॉक्टर योगी सिंग सागर यांनी छाप केला मला आपण तेवढ्या जागा पाहिजेत आणि तेवढ्या जागा लढवणार असा प्रस्ताव समोर ठेवले आणि त्यानंतरच हा निर्णय घ्यावा लागला असं जेव्हा बीड नगरपालिका गेली सातत्याने हे बीडकर आमच्यावर विश्वास ठेवतायत तर साहजिक आहे की आमचे कार्यकर्ते माजी नगरसेवक आणि इच्छुकांची संख्या ही आमच्याकडे जास्त असते आणि कुठंतरी एक नेतृत्व हे पाहिजे असतं की असं दहा गटात विभाग जर विभागलेलं असलं आणि त्याला नेतृत्वहीन जर युनिट असलं तर ह्या युनिटला मतदार पसंती देत नसतात आणि माझं पक्षाकडं सातत्याने हीच मागणी होती की कुणातरी एकाकडं तुम्ही नेतृत्व द्या आणि त्याला लीड करायला लावा जेणेकरून आपण ही निवडणूक किंवा येणाऱ्या कुठल्याही निवडणुका त्या आपण सामोरं जाऊ आणि ती मीच असावा असं नाही तरी नेतृत्व दिलं पाहिजे आणि कुणावर तरी विश्वास आपण पक्षश्रेष्ठी दाखवला तरच पक्षातील इतर कार्यकर्ते आणि जनतेत सुद्धा तसा मेसेज जाईल पण असं कुठं होताना दिसत नव्हतं <caniser> नाही मला वाटतय पक्षांतर्गत विरोध हा माझ्यासाठी मुख्य मुद्दा होता आणि त्याला मला सातत्याने तिथं डावललं जाणं आणि या सगळ्या गोष्टी पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवल्या तरी त्याची दखल न घेणं हाच मुख्य मुद्दा यावेळेस होता मागे अनेक प्रॉब्लेम असू शकतात

महायुती किंवा आघाडी करावी जेणेकरून आपले नगराध्यक्षाचे पदाचे जे कॅन्डिडेट ते चांगल्या मताने निवडून येतील तिथं कुठं रेस्क राहणार नाही आणि त्यामुळंच मी पक्षातील लोकांना आणि इतर पक्षातील लोकांना सुद्धा या गोष्टीत बोललो आणि त्या पद्धतीने आम्हाला पुढं जायचं होतं पण हे सगळं करत असताना आपल्याला काय अथॉरिटी नाही हे मला जाणवत होतं आणि पक्षातच एवढा विलंब झाला तर इतर पक्षाशी बोलणी युती काय करणार तुम्ही असं ठरवून काहीतरी माझ्या विरोधाकड कडून होतय ही जाणीव मला तुम्हाला एक दोन दिवसात कळेल काय होणार आहे पूर्ण जागा सर्वात जास्त इच्छुक हे जर आपण पाहिलं तर हे कायम आमच्याकडं होते तुम्ही अजूनही पहा जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा पक्षाच्या एखाद्या पदाधिकाऱ्याकडनं ज्या वेळेस इच्छुक उमेदवारांनी अर्ज करावा असं सांगितलं तीस पस्तीस फॉर्म त्यांच्याकडनं गेले दोन दोन दिवसामध्ये आणि नंतर जेव्हा आम्ही एक पोस्ट टाकली तर रात्रीतून दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत दीडशेच्या वर अर्ज हे इच्छुकांनी केले त्यामुळं इच्छुक आमच्याकडं प्रत्येक वॉर्डमध्ये हे भरपूर आहेत होते आणि त्यामुळं आपल्याला सर्वच्या सर्व जागेवर नक्कीच आमचे उमेदवार दिसणार आहेत आणि चांगल्या फरकाने निवडणूक काढून जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येऊन हे जे मागच्या काळात बदनामीचं राजकारण बीड नगरपालिकेत झालंय ते दूर होईल असं स्पष्ट चित्र आपल्याला दिसेल आणि मी पहिल्या मीटिंग मध्ये कार्यकर्त्या बैठकीत जसं सांगितलं तसं पन्नास सा टक्के फ्रेश चेहरे हा देण्याचा आमचा प्रयत्न राहील या आपण तर राष्ट्रवादी काँग्रेस हे कायदे करतो एक संघ आणि एकजुटीने काम करताना दिसायचे जिल्ह्याचं वेगळं परंतु आता नगरपालिका विधानसभे निवडणुकीनंतरच वेगवेगळे मतदारसंघात वेगवेगळ्या पडले आणि त्यामुळे कुठेतरी पक्षालाच पट्टा बस बसताच नाही कारण आता कालप्रकाश सोळंके यांनी थेट धनंजय मुंडेवर आरोप केले देवरायमधूनही असे काही संकेत मिळालेत आणि स्वतः धनंजय मुंडे यांनी देखील दे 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 काही वक्तव्य केले होते बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी पुन्हा एकदा जनवादीने पोहोचली नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष संघटना म्हणून जे डिसिप्लिन पाहिजे किंवा जे कॉर्डिनेशन पाहिजे ते बिलकुल नाही प्रत्येक जण आपापल्या मतदारसंघात लक्ष घालणं पक्ष वाढवणं आणि इतर मतदारसंघातील आपले जे सहकारी आहेत जे नेते आहेत त्यांना मदत करणं हे कर्तव्य असतं पण या ठिकाणी इतराचे पाय ओढणं किंवा तिथं कसं नुकसान होईल त्याला हे करत असताना पक्षाला काय नुकसान होतं याच कोणीच काही ध्येय धोरण आखायला तयार नाही आणि ह्या गोष्टी पक्षा श्रेष्ठीपर्यंत नेल्यावर सुद्धा त्याची दखल घेतली जात नाही हे आश्चर्य वाटण्यासारखं त्या उमेदवारी अर्ज शेवटचा दिवस आहे तीन वाजेपर्यंतचा वेळ आहे त्यापूर्वी अकरा वाजेपर्यंत क्षीरसागर कुटुंबातले जे मुख्य आहेत जयदत्त नाना क्षीरसागर आणि त्यानंतर भाजप कमाल हातात घेतील चर्चा आहे अनेक तर्कवितर्क आहेत आणि तुमचं सुद्धा सर्व मीडियाच्या लोकांचं कायम समर्थन राहिलेलं आहे आणि आपल्यातील लोकांना सुद्धा खाजगीत अनेक गोष्टी आम्ही बोललोय आता मला जास्त काही भाष्य करायचं नाही लवकरच सगळे चित्र हे आपल्यापर्यंत स्पष्ट आपण जर पाहिलं तर बीड नगरपालिकेच्या भूमिका त्यांना आणि आधी काही घडामोडी घडल्या तरी शेवटच्या टप्प्यात निवडणूक खेचून नाही घेत आणि चित्र समोर दिसायचं नक्कीच निवडणूक चांगल्या पद्धतीने आम्ही खेचून नेऊ आणि जरी वेळ कमी असला तरी जनतेचा आमच्यावर विश्वास आहे तुम्ही पहा हे काही लाभार्थी कार्यकर्ते जे कायम प्रत्येक सहा महिन्याला आपल्या सोशल मीडियावरचे आणि बॅनरवरचे फोटो बदलतात कामाला आडवाआडवी करतात ब्लॅकमेलिंग करतात असे लोक बीडची जनता या निवडणुकीत दूर ढकले आणि एक चांगला रिझल्ट बीडमध्ये येणाऱ्या काळात बीडचा विकास होईल असं राष्ट्रवादीमध्ये केवळ नेतृत्वाला बाबतीत कसं मला वाटतं बीड मतदारसंघाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मला तरी एवढं काम करून प्रामाणिक काम करून पक्षासाठी कायम डावलण्यात आलं आता तसा त्यांचा काही हेतू आहे का हा हे मला काही माहिती नाही याच्या बाबतीत आपण सर्व जिल्ह्यातील प्रमुख जे नेते त्यांच्याशी बोलून आपले निकष काढत थँक्यू